मित्रांनो, शासन देते आता सात लाखपर्यंत सबसिडी वीस लाखाच्या गाई आणि म्हशीच्या प्रोजेक्टला. ही केंद्र शासनाची योजना आहे, ज्यामध्ये जर का वीस लाखाचा प्रोजेक्ट करायचा झाला, मर्यादा आहे वीस लाखाची, गाई किंवा म्हशी, मग कोणत्याही गाई किंवा म्हशी घ्या तुम्ही. आणि या वीस लाखामध्ये जर तुमचा प्रस्ताव असेल करायचा तर वीस ते बावीस ज्याला म्हणतो आपण गाय किंवा म्हशी घेऊ शकतो आपण. जर ग्रामीण भागात करत असाल, महिलांच्या नावाने प्रस्ताव करत असाल किंवा मागासवर्गीय ओ बी सीमधून प्रस्ताव करत असाल किंवा मिलिटरी रिटायर व्यक्ती असेल आणि ते प्रस्ताव करत असतील तर सात लाख रुपये सबसिडी भेटू शकते प्रस्ताव केल्यानंतर, बँकेने कर्ज मंजूर केल्यानंतर. आणि जर इतर कास्टची व्यक्ती असेल आणि ग्रामीण भागात करत असू तर पंचवीस टक्के म्हणजे पाच लाख रुपयापर्यंत सबसिडी भेटू शकते. प्रस्ताव घेणं चालू आहेत. मार्चपर्यंत ही योजना म्हणजे सध्या तरी.